नमस्कार सांगली मिरज आणि कोकवाड शहर महानगरपालिकेची निवडणूक येत्या काही महिन्यांमध्ये होणार आहे त्या अनुषंगानं प्रभाग रचना संपन्न झाली त्याच्यानंतर आता अकरा नोव्हेंबरला या प्रभागांचं जे आरक्षण आहे त्या आरक्षणाची सोडत मिरजेतील बालगंधर्व नाट्यग्रहामध्ये आयुक्त सत्यम गांधी यांच्या नेतृत्वाखाली पार पडली ही प्रक्रिया पार पडत असताना निवडणूक आयोगानं जे काही घालून दिलेले नियम आणि अटे आहेत त्या नियम अटीनुसार एक प्रक्रिया संपूर्ण प्रक्रिया पार पडलेली आहे आणि इथून पुढे आता खऱ्या अर्थानं सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेची निवडणूक आणि या निवडणुकीचं वातावरण तापू लागलंय असं म्हणायला हरकत नाही अनेक गल्ली वॉर्डांमध्ये प्रभागांमध्ये या निवडणुकीचं वारं सध्या वाहू लागले आणि वातावरण निर्मिती एकूणच वातावरण निर्मिती सध्या व्हायला चालू झालेली आहे कारण प्रत्येक जो इच्छुक उमेदवार होता प्रत्येक वॉर्डांमध्ये अनेक वीस वीस पंचवीस पंचवीस उमेदवार इच्छुक होते आणि कालच परवा झालेल्या अकरा तारखेला झालेल्या ज्या प्रभागांच्या आरक्षणानंतर अनेक जण यातून या प्रक्रियेतून बाहेर पडले जागा ही उमेदवारी जाहीर झालेली आहे ते, या या ते, ते मात्र उमेदवार सध्या आता आहेत ज्या जागा आहेत आपल्या संबंध सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील नगरसेवकांच्या हो त्यापैकी तब्बल एकोणचाळीस जागा या महिलांसाठी राखीव झालेल्या आहेत प्रभाग क्रमांक आठ मध्येही अ दोन जागा महिलांसाठी राखीव झालेल्या आहेत एस सी साठी एक आहे आणि सर्वसाधारण जागेसाठी एक जागा आहे अशा एकूण चार जागा प्रभाग क्रमांक आठ मध्ये आहेत या चारही जागांपैकी नामापुरामध्ये ओबीसी मधून सध्या आपल्या समोर ज्या आहेत प्रियांका प्रशांत देशमुख या निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे त्यांना भाजपाकडून उमेदवारी मिळावी अशी त्यांची मागणी आहे त्या अनुषंगानं त्यांनी वातावरण निर्मिती करायला चालू केलेलं आहे लोकांशी प्रभागातील नागरिकांशी मतदारांशी संवाद साधण्याचं संपर्क साधण्याचं काम सध्या त्यांच्याकडून चालू आहे आपल्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून बर, ते आज या सर्व मतदारांच्या बरोबर आज संवाद साधणार आहेत नमस्कार प्रभाग क्रमांक आठ मधून तुम्ही निवडणूक करू इच्छित आहे कोणकोणते मुद्दे असे आहेत की त्या मुद्द्याला घेऊन तुम्ही आता लोकांसमोर जाणार ऍक्च्युअली महिलांसाठी खूप काही करण्याची माझी इच्छा आहे महिला सबलीकरण करणे म्हणजे महिलांचं स्वसंरक्षण कसं करता येईल आजकाल जगात खूप वाईट घटना घडत त्या पद्धतीने मी महिलांना स्वसंरक्षण कसं करता येईल त्याच्याकडे थोडं लक्ष देणार आहे आणि जे काही ओपन स्पेस आहेत तिथे मी एखादं ग्राउंड व्यवस्थित करून खेळाचे वेगवेगळे वे काहीतरी प्रकार तिथे उपक्रम राबवून की खेळाच्या माध्यमातूनही मुलींना पुढे जाण्यासाठी संधी साधण्याचा प्रयत्न करणार आहे तसेच महिलांसाठी काय काय उद्योग थोडासा मी त्याचा फायदा पुढे प्रयत्न खर तुम्ही तो तोबांधो आणि कराडी मध्ये आंतरराष्ट्रीय खेळाडू म्हणून तुमचं नाव लौकिक आहे सबंध सांगलीसह सा, पूर्ण महाराष्ट्रावर तुमचं नाव आहे सध्या तुम्ही बिरणाळे सारख्या एखाद्या संस्थेमध्ये चांगल्या नावाबरोबर आलेल्या संस्थेत फिजिकल टीचर म्हणून तुम्ही काम करता एकीकडं राजकारण आणि एकीकडं आंतरराष्ट्रीय खेळाडू राजकारणामध्ये खेळाडू येणं खर तर गरजेचं आहे कारण खेळाडू जी खेळाडू राजकारणात यायला पाहिजे असं मला वाटतंय हो हो तर माझ्याकडे ते नेतृत्व जी काही असते ते खेळातूनच मला निर्माण झालेली आहे आणि त्याचाच फायदा मी इतर राजकारणात करणार आहे आता महिलांचा तुम्ही उल्लेख केला की बचत गटांच्या माध्यमातून असेल इतर काही अशा माध्यमातून तुम्ही काम करणार आहात आता खरं बघायला आठ आठ नंबर प्रभाग प्रभाग हा खूप मोठा प्रभाग आहे आणि प्रभागापेक्षा जे विस्तारित जो भाग आहे नव्यानं वाढलेला गुंठेवारी अशा मध्ये अनेक सोयी सुविधांचा अभाव आहे त्या संदर्भात काय भूमिका राहणार आहे तुमची काय काम करणार आहात कस लोकांसमोर म्हणजे हा ड्रेने सुविधा नाही ते स्वतः थोडं लक्ष देऊन करून घ्यायचा प्रयत्न करणार लाईट व्यवस्था पाणी व्यवस्था या सगळ्या गोष्टीकडे लक्ष देऊन थोडंफार त्या एरियामध्ये प्रयत्न करणार आपल्यावर खऱ्या अर्थानं पृथ्वीराज बाबा पाटील यांचे खरंतर समर्थक असणारे प्रशांत देशमुख आहेत मॅडमचे ते पती आहेत आणि त्यांचंही काम खूप मोठं काम या प्रभागामध्ये राहिलेलं आहे पृथ्वीराज बाबांच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी या प्रभागामध्ये काम केलेलं याच्या आधी कोरोना असेल महापूर असेल अशा अनेक पातळ्यांवर त्यांनी काम केलेलं आहे पृथ्वीराज बाबा पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर तेही त्यांच्याबरोबर भाजपमध्ये गेलेले आहेत आणि अशा अनुषंगाने ते सध्या या प्रभागामध्ये काम करतायत सामाजिक कार्य मोठं त्याचं आहे आपण त्यांच्याशी बोलणार आहोत कशा राहणार आहे कारण मॅडम उभ्या राहत आहेत खरंतर तुमचाच दावा होता त्यावर परंतु महिलांसाठी ते दाखीव झाल्यामुळे त्यांना तुम्ही उभं करतायत तसं बघायला गेलं तर पृथ्वीराज बाबांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून आम्ही काम केलंच पण ज्यावेळी आम्ही राजकीय काम करत होतो राजकीय कामाबरोबर सामाजिक काम सुद्धा आम्ही मोठ्या प्रमाणात आहे छोटी छोटी मंडळ असो आमचा मित्र परिवार असो सगळ्यांना बरोबर घेऊन आम्ही बाकीची बरीचशी कामं केली तसं सांगायला गेलं तर कोरोना काळात अक्षरशः पहिल्या वेवला आमच्या प्रभागातला पहिला जर कोण व्यक्ती असेल कोरोना पॉझिटिव्ह तर ते माझे वडील म्हणजे त्या प्रभागात आम्ही त्या काळात आर्सेनिक अल्बम सारख्या ज्या बोले बोले बोला त्या आम्ही जाऊन वाटल्या लोकांना सॅनिटायझर वाटप असू दे अक्षरशः गरजू लोकांना सुरुवातीचे दहा दिवस मोफत भाजीपाला सुद्धा वाटला तिथे गरुड जे कलाक्री संस्कृती मंडळ आहे तिचे अध्यक्ष गजानन माळे आहे आणि संदीप यडवान आहे रुपेश मुखर्शी हा आमचा सगळा न मिळून हा कार्यक्रम अतिशय नेटका आणि जोमाने केला होता त्या भागातील कुणीही पेशंट सापडला तर आम्ही स्वतः त्याला गाडीतनं घेऊन जाणं त्याला ऍडमिट करणं त्याला सुखरूप घरापर्यंत आणणं इथं सगळ्या जबाबदारी आम्ही केली काळात त्या भागात तसं विचार करायला गेलं तर आमच्या भागात कुठलेही मला असं वाटत नाही की तिथं नगरसेवकांना कधी तिथं गटर काढण्यासाठी कुठल्या नागरिकांनी सांगितले किंवा एखादं काय त्या भागातला जी स्वच्छता असेल रस्ते असतील लाईट्स असतील किंवा ओपन स्पेस स्वच्छता असेल सगळ्या गोष्टी आम्ही तिथं आमच्या सगळ्या मित्र माध्यमातून अतिशय परिवार करू प्रभाग तुम्हाला आहे आणि अनेक इच्छुक उमेदवार कारण सांगलीमधे ज्या वीस प्रभाग आहेत त्या वीस प्रभागातील काही मोजकेच प्रभाग आहेत की तिथं अनेक जण इच्छुक आहेत आणि त्यामधला हा आठ नंबर प्रभाग आहे आता याच्या माध्यमातून काही जण यातून बाहेर पडले आरक्षणानंतर परंतु अजूनही काही इच्छुक आहेत काहींचा अनेक पक्षांकडे मागणी आहे की आम्हाला उमेदवारी द्यावी असं असताना तुम्ही आता कोणकोणत्या मुद्द्याला घेऊन लोकांबरोबर संवाद साधताय कसं त्यांच्या बरोबर हे बघा आता कसं आम्ही लोकांच्या पर्यंत पूर्वीपासून पोचलेलो आहे आता लोकशाही हे प्रत्येक जण आपलं तिकीट मागण्याचा अधिकार आहे तो आपण आपल्या नेत्याकडे प्रत्येक जण करत असतो पण आमचं बघण्याचा किंवा राजकारणाचा जो विजन जो आहे तर एक सर्वसाधारण विचार आहे की आम्हाला कुठेही म्हणजे अतिरेक पैसा कमवणं किंवा हा आमचा उद्देश आहे समाजात ज्या गरजू गरजू गोष्टी आहेत जसं लाईट असेल पाणी असेल गटार असतील ह्या सर्वसाधारण गोष्टी आरोग्य असेल आता आमच्या डोक्यात एक अशी कन्सेप्ट होती की आमच्या प्रभागामध्ये एक मोठं हॉस्पिटल झालेलं आहे महानगरपालिकेचं हॉस्पिटल झालेलं आहे त्याच्याऐवजी जर हेच पाच ते सात गल्ल्यात किंवा एका प्रभागात छोट्या प्रभागात आता जे चार नगरसेवक आहेत चार मंडळ सेवकांच्या चार भागात जर एक एक छोटे छोटे हॉस्पिटल कोविड केस पण झालं असत तर याच्यापेक्षाही चांगलं झालं असत जेणेकरून लोकांना तिथल्या तिथं सगळ्या सोयी आणखी आता खर तर तुम्ही आता भाजपकडून उमेदवारी मागत आहात भाजपचे आता पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील आहेत त्यांच्याकडे कारण जिल्ह्याचं सगळं काम आता उमेदवारी देण्याचं वगैरे त्यांच्याकडेच आहे तर त्यांच्याशी असं काही बोलणं झालं का किंवा इथले जे आमदार आहेत सुधीर गाडगीर आहेत आ, आपले शेतकरी इनामदार आहेत हे जे भाजपचे जे महत्वाचे नेते आहेत त्यांच्याबरोबर काय तुमचा संवाद झालाय का कारण उमेदवारी मिळणं खरं गरजेचं आमचे नेते आमचे आधारस्तंभ ज्यांनी आम्हाला बोटाला धरून राजकारणात आणलं ऍक्च्युली ते बाबा माझे शिक्षकच आहेत मी त्यांच्याकडेच शिकलोय आणि त्यांच्याबरोबरच काम करतोय तर आमची आग्रही भूमिका त्यांच्याकडेच आहे की आम्हाला तिकीट मिळावं म्हणून आणि त्याच्या व्यतिरिक्त आम्ही शेखरी नंबर साहेबांना सुद्धा भेटलेलो आहे चंद्रकांत दादांनाही भेटलो सुधीर दादांनाही भेटलेलो आहे या गोष्टी त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचवलेले आहेत की आम्ही या आमचे प्रकाश मामा यांच्याकडे परवा जाऊन आम्ही त्यांना सांगितलं की मामा आता आरक्षण सोडत झाली आहे आता मी तर या डावातून बाहेर पडतोय पण माझी मिसेस आहे तर आमचा दावा तुमच्याकडे असा राहील ते एक आंतरराष्ट्रीय खेळाडू आहे ती बीपीएल झालेले बीकॉम झाली बीपीएल झाली एम झाली यांना थोडे दिवस तिने केलं पण काही कौटुंबिक ते कम्प्लीट करू शकलो नाही आणि तिचा स्वभाव हा बोलता आहे मिळून मिसळून राहण्यासारखा आहे लोकांच्या महिलांच्यात बसणं उठणं म्हणजे सगळ्या गोष्टी अडीन अडी समजून घेणं किंवा एखाद्याला अडाणी ज्या स्त्री आहेत अशिक्षित स्त्री आहेत त्यांना बाबा थोडस समजून सांगणं किंवा या बाकीच्या गोष्टीचं नेतृत्व गुण तसं आम्हाला त्याच्यात दिसलं त्यामुळे म्हणलं आपण नाही तर निदान ही व्यक्ती तर आपल्याला तिथं हे करू शकते कारण आंतरराष्ट्रीय खेळाडू आहे आणि प्रत्येक खेळाडूकडे जर बघितलं तर नेतृत्व गुण थोडा फार तरी त्याच्याकडे असतो आणि म्हणूनच तो खेळाडू आहे आता मला सांगायचं की तिच्याकडे नेतृत्व गुण तर आहेच पण त्याच्या पाठोपाठ तिच्याकडे चिकाटी अशी आहे की एखादी गोष्ट करायचं तर ती ठामपणे करते म्हणजे आम्हाला अशीच व्यक्ती पाहिजे की जी महापालिकेत गेल्यानंतर एखाद्या गोष्टीसाठी भांडून आमच्या प्रभागात कशी आहे ह्याच्यासाठी ते चांगल, चांगला आ, मी जो प्रश्न तुम्हाला की भाजपाचे जे नेते त्यांच्याशी तुम्ही संवाद साधायला सुरुवात केली संवाद कारण असं आहे की भाजपमध्ये जे आता पूर्वीपासून जे काम करणारे जे निष्ठावंत कार्यकर्ते त्यांनी पालकमंत्र्यांकडे अशी मागणी केलेली आहे की नव्यानं जे इतर पक्षातून भाजपमध्ये आलेले जे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत त्यांना उमेदवार देताना थोडाफार विचार करा कारण आम्ही अनेक वर्षे याचं काम केलेलं आहे अशा तुमच्या उमेदवारीला थोडाफार म्हणून तुमच्या त्या नेत्यांकडून तुम्हाला आश्वासन वगैरे मिळाले आम्ही जी आमची मागणी आहे ही आमची मागणी आमचे नेते आदरणीय मी बाबा पाटील यांच्याविषयी आमचं रोजच बोलणं असतं आणि रोजच आमचं पाठपुरवठ आहे आदरणीय बाबाने आम्हाला तसा शब्द दिला की तुम्ही कामाला लागा म्हणजे बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या आम्ही पाहून घेऊ म्हणजे नेते मंडळीची जी काही चर्चा आहे ते बाबा स्वतः पाहेल पण मला असं वाटत नाही की गेले दहा ते पंधरा वर्ष झाला आम्ही सामाजिक क्षेत्रात काम करतोय राजकीय क्षेत्रात काम करतोय बाबांवरचा जो असणारा विश्वास लोकांचा विश्वास आणि आम्ही जे केलेलं जे काम आहे हे बघून आम्ही कुठे पाठीमागं पडेल असं मला काय वाटत नाही आणि बाबा त्या गोष्टी सगळ्या सामावून घ्यायला जात आहे त्यामुळं आम्ही निश्चित आहोत की आम्हाला ओबीसी प्रवर्गातून शंभर टक्के आम्हाला उमेदवारी मिळेल काहीही शंका नाही प्रभागामध्ये सध्या आपण मला बोलत आहोत बोलतो की खूप मोठा प्रभाग आहे विस्तारित क्षेत्र सध्या वाढा लागलेलं आहे या विस्तारित क्षेत्र असेल किंवा आतला जो प्रभाग आहे त्यामध्ये रस्त्यांचं खूप मोठं प्रॉब्लेम झाले कारण गल्ल्या लहान लहान आहेत रस्त्यावर त्या लहान आहेत आणि त्या मानानं त्या का रस्त्यांचं काम व्यवस्थितपणे झालेलं नाही या आधीचे जे काही नगरसेवक माजी नगरसेवक होते त्यांनी याकडे कुठेतरी गाणाडोळा केलाय काय वाटतं नाही आता मला एक सांगायचं आहे की तेवीस हजार आठशे लोकसंख्या असणारा आताच तुमचा प्रकार आहे जसं विश्रामबागचा हरीश हॉटेल पासून विलिंगडन महाविद्यालयापासून तुमचं कॅन्सर हॉस्पिटल जे आहे तिथून तिथून तुमचं हे जे आहे अल्फोन्स कोण तिथून तो भाग पूर्ण असा इकडं कुंपण मध्ये महावीर्यापासून ते इकडे पर्यंत असा हा मोठा प्रभाग आहे आणि या प्रभागात बघायला गेलं तर गुंटेवाडी क्षेत्र पण आहे चांगला एरिया पण आहे आणि मिडियम क्लास एरिया पण आहे म्हणजे सगळ्या प्रकारचे लोक तिथे राहिला आहेत तर तुम्ही म्हणला त्याप्रमाणे गुंटेवाडी भागातले रस्ते हे छोटे रस्ते आहेत ड्रेनेजच्या खुदाईमुळे त्या रस्त्यांचं पूर्ण व्यवस्था झालेली आहे त्याच काही ठिकाणी व्यवस्थापन व्यवस्थित चालले काही ठिकाणी उत्कृष्ट दर्जाचं कामही झालं त्याबद्दल नाही आता पाठीमागच्या नगरसेवकांनी हो काय केलं याच्याशी आम्हाला कोणाशी हे करायची नाही पण आम्ही काय करणार आहोत ह्या गोष्टी आम्ही तुम्हाला समजू इच्छितो की जे काय जे कुठलंही काम होईल ते उत्कृष्ट दर्जाच करून घ्यायची जबाबदारी आमची आहे म्हणजे गुंटेवरी जरी असेल गुंटेवरीमध्ये आपण कशा प्रकारे कुठनं निधी खेचून आणता येईल आणि आमचे पृथ्ले बाबा असतील आमदार सुधीरदादा गारगेळ असतील आणि भाजप नेते आमचे शेखर इनामदार साहेब असतील त्यांच्या माध्यमातून पाठपुरता केल्यानंतर शंभर टक्के ते आम्हाला सहकार्य करतील आणि आम्ही ते पाठपुरवठा करून देऊन आणि ते कामं मागे लावायचा शंभर टक्के प्रयत्न यावेळी तुम्ही गुंतवणी लोकांसाठी प्रमाणपत्र देणं किंवा इतर ज्या काही समस्या आहेत यासाठी काम केले ते कशा तऱ्हेनं काम होतं आणि असं का आता गुंटेवारी क्षेत्रातील प्रमाणपत्राचं जसं आम्ही काही लोक आमच्याकडं दाया। बाहेर काम करत असताना की बाबा आमचे गुंटीवारीचे प्रमाणपत्र त्यांच्या फाईल्स ऍक्च्युली महापालिकेत पडल्या आणि अर्धे पैसे भरले होते पैशाच्या स्लीप त्यांच्याकडे होत्या काही जणांची तर हायड अशी साहेब तुम्हाला सांगतो हो। स्लीप आहे तर फायल आहे तरी सुद्धा आम्ही ते पाठपुरवठा करून त्यांच्याकडून त्या फाईली देऊन प्रमाणपत्र मिळवून द्यायचं लोकांना परत प्रयत्न आता काही काही ठिकाणी कसं असतं जाता येत आपल्याला दिसतं की पाणी कुठं लिकेज आहे आपल्याला कोणी सांगण्यापेक्षा आपणच फोन करून बघा तिथल्या वॉलमोनला किंवा लिकेज काढणार माणसाला फोन करून सांगितलं किंवा असं बरेच बघत होत तर तसा बघायला गेलं तर विवेकानंद सोसायटी उत्कर्ष नगर शारदा हुसेन सोसायटी शारदा नगर पाश्विनाथ नगर लक्ष्मीनगर हा तसा बऱ्यापैकी सदन आहे या लोकांच्या समस्या आहेत का तर आहेत पण ते जेणे समस्या सांगण्यात थोडस मागपुट दिलं काही होते तर आपण स्वतः फिरता फिरता एखादी गोष्ट समोर येईल तर अनुषंगान करून घेतलेच पाण्याची पण समस्या आहे पाण्याची समस्या पण आहे आता कुपवाड महा कुपवाड एमआयशी ला पाणी पुरवठा काही पाणी पुरवठा ठराविक भागात होतो म्हणजे आणि काही आता ज्या पाण्याच्या दोन टाक्या एक टाकी झाली आहेत आमच्या शहानगर आणि दुसरीच काम चालू आहे तर ते पूर्ण ताबा अजून आता भाग विस्तारित झाला लोकसंख्या वाढायला गेली त्यामुळे ते पाण्याचा पुरवठा कमी पडला तर आता दुसरी टाकी झाली आहे लागलीच गरज अजून तिसरी टाकीची आपण मागणी करून अजून पाणी पुरवठा कसा सुरळीत करता येईल त्याच्यासाठी आपण पाठ करू शकू किंवा ज्या जुन्या पद्धतीच्या ज्या काय पाईपलाईन्स आहेत निकृष्ट पद्धतीच्या त्या आपण नवीन पाईपलाईन्स टाकून सगळ्या आधार पद्धतीने करायचा पण प्रयत्न ची खूप मोठी समस्या आहे कारण चैत्रबंध नाला जो आहे तो पूर्ण तिथपर्यंत येतो इथपर्यंत येतो आपल्या नाक्यापर्यंत आणि तो पाठीमागचा जो सगळा भाग आहे तो त्याच्यामुळे पूर्ण बाधित होतोय अगदी पावसाळ्यामध्ये तो, तो नाला बाहेर पडतोय पात्राच्या आणि नागरिकांच्या घरामध्ये पाणी चार चार दिवस राहिलेले आता पाठीमागच्या पंधरा पंधरा दिवस ही समस्या जी आहे ती अनेक दिवसापासून प्रलंबित होते आता काही पाठीमागच्या आयुक्तांच्या काळामध्ये ते काम चालूच ठेवलं आहे त्याच ही मोठी समस्या आहे याकडे दुर्लक्ष होते है। आ, है। आता जो निधी आला त्या निधीतनं जे काम चालू आहे गेले दोन ते दोन वर्ष झालं ते काम चालू आहे म्हणजे कुठलाही ठेकेदार कॉन्ट्रॅक्टरला आपण काम दिल्यानंतर त्याला एक टाइम पिरियड असतो मग ह्यांना टाइम पिरियड आहे का नाही म्हणजे तुम्ही तिथे रस्ते करता रस्त्यात तुम्ही बाकीच्या सगळ्या गोष्टी करता बायपास करून पाणी करता याचा नागरिकांना त्रास होतो याच्यावर कुठं तर प्रशासनावर लक्ष दिलं पाहिजे कुठल्याही गोष्टीला एक टाइम पिरियड पाहिजे असती तर एवढा त्रास झाला नसतो आता पाठीमागून म्हणजे चैत्रवच्या थोडाश्या पुढच्या भागात त्यांनी आता ते सगळं केलेलं आहे पण ठराविक ठिकाणी वळवून वळवून भाग पैसे असं हे केलेलं आहे तो थोडासा हाईट त्यांनी आता उंच करून गेली आहे पण आता भाग एवढा मोठा विस्तारित आहे आणि नाल्याची जे क्षेत्र आहे ते थोडं कमी पडतो पावसाळ्यात कितीही जरी प्रयत्न केला तर मला असं वाटतं की त्यातून शंभर टक्के काय पाणी करू शकतो आनंदराजा असेल त्याच्यानंतर मोगल मोठी कॉलनी आहे शाळेपासून जो ओढा येतो म्हणजे इकडे ते पूर्णच लोकांच्या पाणी घरावले गुडग्याच्या पाणी राहिलेलं आहे आता त्या पिरियडमध्ये आम्ही जो पाऊस पडला त्यावेळी तुमचं मंगलमूर्ती कॉलनी असेल किंवा तुळजाईनगरचा लोकांच्या घरात अपार्टमेंट आहे त्यांच्या पार्किंग मध्ये दोन दोन दिवस पाणी तर तिथल्या लोकांनी तो जो बांध रस्ता होता तो बांध पोडून जे पाणी सोडलं ते पाणी सोडलं तर आमच्या प्रभागातून पलीकडच्या प्रभागात नऊ नंबर मध्ये पाणी शिरलं जो मधला रस्ता आहे त्या मधल्या रस्त्यावर पूर्ण पाणी होऊन म्हणजे सगळंच हे होते तर त्याचं परफेक्ट नियोजन झालं पाहिजे असा काही आरोप मागच्या नगरसेवकांवर होतोय की कॉन्ट्रॅक्टर पण तेच आहेत आणि काम पण तेच करताय कामांचं टेंडर पण त्यांची रे असं कसायचं तड्या राखी तो पाण्याचा आता त्यांचा तो विषय आहे की काम त्यांनी स्वतःकडे घ्यायचं की आपल्या एखाद्या कार्यकर्त्याला द्यायचं की आम्ही कुणाला द्यायचं हा त्याचा वेगळी प्रश्न आहे पण जे काही काम करताय ते प्रामाणिकपणे आणि व्यवस्थित करावं हीच आमची इच्छा आहे अनेक कामांबद्दल प्रभाग क्रमांक मध्ये इतर जे सामाजिक कार्यकर्ते असतील किंवा इच्छुक उमेदवार असतील अनेक पातळ्यांवर आंदोलन करताना दिसत रस्त्या रस्त्याचा प्रश्न खड्ड्याचा प्रश्न आहे परवा परवाच पाऊस पाउस पाऊस पडल्यानंतर पाणी साठलेलं होतं आठ प्रभागामध्ये अर्शोनाथ नगर इथं काही जणांनी पाण्यात खड्ड्यात बसून आंदोलन केलं रस्त्यासाठी आंदोलन केलं पिण्याच्या पाण्यासाठी आंदोलन होत आहे म्हणजे कुठंतरी पूर्वीचे जे काही माजी नगरसेवक असतील किंवा प्रशासन असेल याला कुठंतरी जबाबदार आहे शंभर टक्के आहे पूर्वी म्हणजे कुठलाही मला असं म्हणायचं नाही की किंवा कोणावर आरोपी करायचं नाही माणूस म्हणजे त्याची कुठली तरी एखादी गोष्ट कमकुवत राहते किंवा नाही प्रभाव एवढा मोठा आहे की त्यात कुठं जर थोडस काय राहिलं असेल तर ते प्रशासनाने म्हणजे त्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि नगरसेवकाने लक्ष द्यायला पाहिजे त्या गोष्टी जिथल्या तिथं जर व्यवस्थित झाल्या असतं तर आज तो प्रश्न आला नसता ऍक्च्युअली तो रस्ता अगोदर केला होता रस्ता केल्यानंतर जे ड्रेनेजचं पाईपलाईन झाली टेनिजच्या पायपलाईन मध्ये पूर्ण सगळ्या रस्त्यांची खुदाई झाली खुदाई झाल्यानंतर जे बारकाई न प्रशासनाने प्रशासनानं लक्ष द्यायला पाहिजे होत की जे चरी काढल्या त्या चरी व्यवस्थित मुजवून त्यात खडी व्यवस्थित भरून व्यवस्थित केले का तर त्या काय काय ठिकाणी त्यांनी केलेलं नव्हतं त्यामुळं पाऊस तिथं पडल्यामुळं ते खड्डे झाले त्या खड्ड्यात पाणी साठलं त्यामुळे नागरिकांनी सुद्धा त्याचा फौरक घेतला पण प्रशासनानं त्यांना काय दाद दिला नाही दाद दिलेली नाही अनुषंगाने आमच्या भागातील काही सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांनी ते आंदोलन केलं आंदोलन केल्यानंतर मला तर त्यांचं अभिनंदन करावं वाटतं की त्यांनी आंदोलन केल्यानंतर हे झालं म्हणजे प्रशासनाला जागा प्रशास की जे जुने नगरसेवक होते जे काही करू शकेल ते आमच्यासारखी नवीन विरोधी कार्यकर्ते घेऊन करायला लागले आणि प्रशासनाला जा विचारायला लागले गेल्या पंधरा वर्षात प्रशासनाला जा विचारायला कोणच नव्हतं आता नवीन नवीन जनरेशन मधले म्हणजे नवीन रक्ताचे कोर्स तयार झाली आणि जी जेवली भूमिका घेऊन काम आहेत आता भूमिका घेताना घ्यायची की सामंजसिकपणे घ्यायची हा प्रत्येकाचा प्रश्न प्रत्येक नेत्याचा नेता जसा तसा कार्यकर्ता आमचा नेता अग्रेसिव्ह आहे पण कुठल्या गोष्टीत अग्रेसिव्ह आहे एखादं काम झपाट्यानं करायचं का तर करायचं एखादं काम खेचून आणायचं तर आणायचं प्रशासनाकडे कसं काम करून घ्यायचं हा प्रत्येकाचा प्रत्येकाची कायकार आहे आठ नंबर मध्ये आठवले बाजाराचा मंदिर हा खूप मोठा दाखलेला होता आठवले बाजार तिथून बसवायचा होता तो कॅन्सल करण्याचा काय नक्की मागणी राहील तिथल्या नागरिकांची आता जो बालाजी नगर पासून वारणालीच्या गेट पर्यंत बंदराच्या ऑफिस पर्यंत एक ऐंशी कोटी रस्ता मंजूर झाला त्या रस्त्याचं काम हे झालेलं आहे अर्ध काम झालेलं आहे अजून पूर्ण काम झालेलं नाही काम करताना त्यात काही त्रुटी होत्या त्रुटी असल्यामुळे तिथल्या काही सामाजिक कार्यकर्त्यांनी आंदोलन करून ते काम बंद त्यानंतर त्याने सुधारण्याचा प्रयत्न केला परत त्या त्रुटी निघाल्या परत ते काम बंद पाडलं तर तिथं काही लोकांनी बाजार बसवायचा प्रयत्न केला जातो तसं त्यांचा म्हणजे मागणीही होती पण मला असं म्हणजे माझ्या माहितीनुसार असं होतं की ते प्रशासकीय काही त्या बाबी असतात म्हणजे महापालिकेची परवानगी परवानगी किंवा या गोष्टी आहेत त्या गोष्टी त्यांना मिळाल्या नाही आणि त्याच्या करायला गेलं तर तिथं जैन समाज पण फार मोठ्या प्रमाणात जैन समाजाचा पण त्याला थोडासा विरोध होता की बाबा तिथं मच्छी वगैरे विक्री म्हणजे जर हेच जर सगळे सगळ्या समाजातील लोकांनी एकत्र बसून जर ठरवलं असतं की बाबा इथं अशा प्रकारचा बाजार बसवला जाईल हो आता तुम्ही विचार करायला गेला तर वारणा पासून जो पोलीस जो रस्ता जातो त्या रस्त्यावर एक बाजार बसतो त्या बाजारामुळे लोकांना एवढा त्रास होतो दोन्ही साईडला जे लोक बसतात त्याच्या एखादं वाहन जाता येत नाही किंवा काही करता येत नाही त्यातला जर थोडासा पोर्शन ह्या साईडला घेऊन जर असा हेल्थशेप मध्ये असा बाजार केला असता चांगलं झालं असत अशी आता मारली आहेत राहिले आहेत बाजारी पाहिजे सुविधाही पाहिजे पण लोकांना त्रास येईन त्या अनुषंगानं कुठं त्याचा मध्य काढून आपल्याला एखादं चांगलं काम करता येईल ते आपण शंभर टक्के आता तुम्हाला जाता जाता एक प्रश्न विचारतो की आता नागरिक आनंद पर्याय ना मतदारांना तुम्ही काय आवाहन कराल कारण नव्यानंच उमेदवार म्हणून तुम्ही लोकांसमोर उभे राहताय नव्या पहिलीच निवडणूक तुम्ही लढताय पाठिमाला तुमच्या आहे खूप मोठा अनुभव आहे कारण पृथ्वीराज पाटील यांच्या सगळ्या चांगल्या विचारसरणीच्या एका पदाधिकारी म्हणून तुम्ही काम केलेलं कारण सांगलीसाठी खूप मोठं विजन त्यांच्या डोक्यामध्ये आहे सांगली कशी चांगली होईल या संदर्भामध्ये त्यांनी मध्यंतरच्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या एक मोहीम राबवलेली होती अनेक नागरिकांशी त्यांनी संवाद आणि त्यांच्याच तालमीमध्ये तयार झालेले तुम्ही होत्या त्यामुळे तुमचंही विजन त्यांच्यासारखं असणार आहे त्यामुळं नागरिकांशी कशा चालू त्यांच्या समजा त्यांना काय आवाहन जसे आमचे नेते आता मी तृथांची सांगली कशी चांगली एक त्यांचं विजन होत त्यांनी म्हणजे सांगलीचे जसे तुमचे हरद असेल मधुकेदा जो आम्ही तसा कार्यक्रम घेतला होता तसं माझा प्रभाव कसा चालला होईल आज बाबांच्या विचाराचा पगडा आमच्यावर आहे बाबांच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्यावर आहे बाबांचा आमच्या सगळ्यांच्याकडं बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे आणि आमचाही बाबांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे बाबांचं विजन जसं चांगली चांगली होईल तसं माझा प्रभाग क्रमांक आठ बाबांच्या माध्यमातून आमच्या प्रयत्नातून काय आवाहन करणार कशा तरी तुम्ही जाणार आहे भाजप पक्षातून प्रभाग क्रमांक आठ मध्ये मी इच्छुक आहे मी माझ्या प्रभाग क्रमांक आठ मध्ये सर्व जनतेच्या समस्याचं निवारण करण्यासाठी प्रयत्न करेन तरी सर्व बंधू भगिनी मला एक संधी द्यावी ही नंबर नक्कीच ना या निमित्तानं प्रभाग क्रमांक आठ मध्ये प्रियांका प्रशांत देशमुख या भाजपकडून इच्छुक उमेदवार म्हणून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत भाजपानं आणि त्या सर्व त्यांच्या नेत्यांनी त्यांना ती उमेदवारी बहाल करावी आणि इथून पुढच्या काळामध्ये प्रभाग क्रमांक आठ मधून एक धराडीचं स्त्री नेतृत्व उदयाला यावं यासाठी प्रयत्न करावेत अशी इच्छा आपण या निमित्तानं बाळगूया आणि इथंच थांबूया नमस्कार नमस्कार